खोक्याभाईच्या घरी वन अधिकाऱ्यांची धाड, प्राण्यांच्या मांसासोबत गांजा सुद्धा खोक्याभाईच्या घरी मिळाला. Beed शिरूर तालुक्यातील सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या मुसक्या आवळण्यासाठी वन विभागाने आता हालचाली सुरू केल्यात. वन अधिकाऱ्यांनी आज खोक्याभाईच्या घरी धाड सुद्धा टाकून झाडाझडती घेतली आहे. सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी वन्य प्राण्यांचे मांस आढळून आले. त्याशिवाय जाळ्या आणि गांजाही आढळलाय. हरिण, काळवीट आणि मोर पकडण्यासाठी लावण्यात येणाऱ्या जाळ्या देखील वन विभागाला मिळाल्या आहेत. बीडच्या शिरूर तालुक्यातील बावी येथील अमानुष मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या सतीश भोसले याचे नवीन कारनामे समोर येत आहेत. सतीश भोसले याने अनेक वन्य प्राण्यांचा जीव सुद्धा घेतलाय. त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी वन विभागाकडून मोठ्या हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या शिरूर येथील घराचे आज वन विभागाने पोलिसांच्या विभागाकडून झाडाझडती घेण्यात आली आहे. वन विभागाने घेतलेल्या झाडाझडतीमध्ये सतीश भोसले याच्या घरी वन्य प्राणी पकडण्यासाठी वाघूर, चित्र पकडण्याचे जाळे, एक सत्तूर, एक सुरी, एक जर्मनचा डब्बा, या डब्यामध्ये चरबी आढळून आली आहे. दोन पुड्या गांजा आढळून आलाय. चारशे ते पाचशे ग्रॅम दोन पुड्या गांजा असेल पुडी आढळली आहे. घरात वाळलेले मांस सुद्धा या खोक्याबाईच्या घरामध्ये आढळून आलंय. ही कारवाई वन विभागाने केली आहे. ही कारवाई विभागीय व अधिकारी अमोल गरगळ, वन परीक्षक अधिकारी श्रीकांत काळे, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश धोकरड, आष्टी वन परिक्षेत्र विभागाचा संपूर्ण कर्मचाऱ्यांचा स्टाफ, ते पथक, सर्व स्टाफ, त्यासोबत वन्य प्राणी मित्र सिद्धार्थ सोनवणे सुद्धा उपस्थित होते. भोसले याच्या मुसक्या आवळण्यासाठी आता हे संपूर्ण मांस फॉरेन्सिक लॅबला सुद्धा पाठवण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती समजते.